नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर बघा मित्रांनो, आज आपण एकचल समीकरणे कशी सोडवायची तो व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत. तर बघा आता जर चॅनलवर अजून नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल की समीकरणे कशी पटकन सोडवायची असतात ते, आणि एकदम सोप्या प्रकारे मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. तर बघा आपण पहिल्यांदा काय करूया की समीकरण म्हणजे काय नेमकं ते बघूया. बघा पहिल्यांदा आपण समीकरण म्हणजे काय ते बघूया पहिल्यांदा. तर बघा आता समीकरण म्हणजे काय, तर समानता संबंध असलेले बैजिक राशीमध्ये जे समानतेचे चिन्ह असते, बघा असे समानतेचे जे चिन्ह असतं आणि त्यामध्ये चलाचा उपयोग केलेला असतो, त्याला समीकरण असं म्हणतात. तर बघा आता इथं आपण एक एक्झाम्पल घेऊ. समजा 5x अधिक समजा इथे 2 आहे बरोबर, इथं आपल्याला दिलेलं आहे समजा इथे 7 दिलेलं आहे आपल्याला. तर बघा आता इथं बरोबर चिन्ह पण दिलेलं आहे, म्हणजे ही सगळी बैजिक राशी आहे, ही सगळी काय आहे, बैजिक राशी आहे आणि यामध्ये चलाचाही उपयोग केलेला आहे. हे x जे आहे त्याला आपण चल म्हणतो, हे जे x आहे याला आपण चल म्हणतो आणि ही सगळी बैजिक राशी आहे, समानतेचं चिन्ह पण आहे आणि चल पण आहे, यालाच समीकरण असं म्हटलं जातं. आता बघा यामध्ये जे चल आहे ते एकच वापरलेलं आहे, म्हणजे x जे आहे ते चल एकच वापरलेलं आहे, त्यालाच एक चल समीकरणे असे म्हणतात. जर समजा इथं 2x अधिक 2y असं असतं तर यामध्ये दोन चल आहेत बघा, x आणि y ही दोन चल आहेत. तर आज आपण शिकायचं आहे एक चल समीकरण, म्हणजे ज्या समीकरणामध्ये एकच चल असतं, एकच चल असतं, दुसरं चल नसतं, त्यालाच एक चल समीकरण असं म्हणतात. तर बघा तिथे जे x दिलेलं असतं त्या x ची आपल्याला किंमत काढायची असते, उकल काढायची असते, म्हणजेच आपल्याला ते समीकरण पूर्ण सोडवायचं असतं. त्यालाच आपण काय म्हणतो की त्या x ची उकल काढा किंवा x ची किंमत काढा, आणि तीच आपल्याला या उदाहरणामध्ये या समीकरणामध्ये काढायची असते. ते आपण कसं लिहायचं, कसं सोडवायचं असतं ते आपण एक्झाम्पलद्वारे पाहणार आहोत. चला तर मग आपण एक्झाम्पलला सुरुवात करूया. बघा आता इथं आपण एक एक्झाम्पल घेतलेला आहे, 3x वजा 4 बरोबर x अधिक 4. बघा आपण मागील व्हिडिओमध्ये शिकलेलो आहे, समीकरणाचा एक व्हिडिओ आपण घेतलेला आहे, त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की जेव्हा डाव्या साईडला संख्या मायनस मध्ये असते तेव्हा ती संख्या आपण उजव्या साईडला जेव्हा घेतो तेव्हा ती संख्या प्लस मध्ये जाते, आणि जेव्हा उजवीकडे संख्या प्लस मध्ये असेल तेव्हा डाव्या बाजूला आपण जेव्हा घेतो ती संख्या मायनस मध्ये आपल्याला घ्यावी लागते. तेव्हा आपण समीकरणे लहान लहान बघितली होती, आज थोडीशी मोठी घेतलेली आहेत. बघा आता जेव्हा चल असतं, जेव्हा दोन्ही साईडला चल असतं तेव्हा चल चल आपल्याला पहिल्यांदा बाजूला करून घ्यावं लागतं आणि संख्या संख्या एका साईडला आपल्याला कराव्या लागतात. मग लक्षात ठेवा, चल चल एका साईडला घ्यायचे आणि संख्या संख्या एका साईडला घ्यायच्या. तर 3x आहे इथं, मग आता आपल्याला इथं x जे आहे ते इकडं घ्यावं लागेल आपल्याला. आता हे जे x आहे ते आपल्याला इकडे घ्यावं लागेल. आता हे x आहे ते प्लस मध्ये आहे, बघा इथं प्लस आहे ना, प्लस असतं, तेव्हा इथे इकडे जाऊन काय होणार, मायनस मध्ये जाणार आहे. इथं आपण मायनस हे चिन्ह घेणार आहोत. बघा म्हणजे 3x वजा x घेणार आहोत आपण, बरोबर. हे जे 4 आहे ते 4 इथं लिहू आपण आणि हे 4 आहे ते इकडे जाणार आहे. हे 4 मायनस आहे, इकडे जाऊन काय होईल, प्लस होईल. बघा प्लस 4 असं होईल. तर बघा आता आपण इथं आपल्याला हे गणित करायचं आहे. 3x मधून जेव्हा आपण x घालवतो तेव्हा इथं 2x राहतं, बरोबर. 4 अधिक 4 काय होणार आहे, 8 होणार आहे. आता या 2x आहे, जेव्हा इथं मध्ये काहीही नसतं तेव्हा गुणिले चिन्ह असतं आणि जेव्हा गुणाकार असतो डाव्या साईडला तेव्हा उजव्या साईडला जाऊन त्याचं रूपांतर भागाकारामध्ये आपल्याला करावं लागतं. म्हणजेच 8 भागिले 2 असं होणार आहे. x बरोबर 8 भागिले 2 असं होणार आहे आणि 2 ने आपल्याला 8 ला भाग घालवायचा आहे. बे एके बे, बे चौक 8, म्हणजेच x ची किंमत काय आली, x बरोबर 4 अशी आलेली आहे. अशा प्रकारे आपण ह्याचं उत्तर काढलेलं आहे. आता आपण दुसरं एक्झाम्पल बघूया. बघा आता इथे एक्झाम्पल आपण घेतलेलं आहे x छेद 2 अधिक x छेद 3 बरोबर 10. आता आपण हे एक्झाम्पल घेतलेलं आहे. बघा जेव्हा तुम्हाला असं एक्झाम्पल येतं तेव्हा आपल्याला खाली जे छेद असतात त्यांचा आपल्याला लसावी काढायचा असतो. पण जेव्हा लहान संख्या असतात तेव्हा आता आपल्याला लसावी काढायची काही गरज नाही आहे. इथं आपण तिरकस गुणाकार करू शकतो बघा. आणि बघा आता तिरकस गुणाकार आपण जेव्हा करतो तेव्हा त्याची मांडणी कशी करायची बघा. या दोन्हींचा आणि या दोन्हींचा गुणाकार आपल्याला करायचा आहे. आता 3 आणि x चा गुणाकार काय येणार आहे, तर 3x येणार आहे. मध्ये अधिक चिन्ह आहे तर अधिक चिन्ह देऊ आपण. आणि 2चा आणि x चा गुणाकार आपल्याला करायचा आहे तर काय येईल, 2x येईल. 2 गुणिले x काय येईल, 2x येईल. छेदामध्ये बघा 2चा आणि 3चा आपल्याला गुणाकार करायचा आहे, बेत्रिक 6 येणार आहे. बघा जेव्हा आपण या संख्यांचा लसावी काढतो तेव्हा यांचा लसावी सुद्धा 6च येणार आहे. बघा आपण ट्राय करून बघू, लसावी काढू या संख्यांचा. आपण शिकलेलो आहे लसावी सुद्धा कसा काढायचा असतो ते. 2 आणि 3चा आपण लसावी काढू शकतो बघा. बघा आता या संख्येला आपण लहान संख्येने पहिला भाग घालून घेऊ.
बघा आता बेच्या पाड्यामध्ये बे 2 आहे, बे के बे, हे 3 आपण इथंच लिहूया आहे तसं. त्यानंतर बघा आता या संख्येला 3 ने भाग जातो, एक एक आता इथं आपण आहे असं लिहून काढू आणि 3 एके 3, शेवटी 1 आलेला आहे. इथं आपल्याला लसावी पूर्ण झाला आणि 3चा आणि 2चा गुणाकार करा, 3 2 येणार आहे 6, म्हणजे याचं उत्तर बरोबर आपण लसावी जेवढा आपला आलेला आहे तेवढं इथं आपलं उत्तर सुद्धा आलेलं आहे. हे 10 इथं आपण लिहूया. आता खाली आपल्याला काय करायचं, याला आपण याचं आपण उत्तर लिहूया. 3x अधिक 2x 5x होणार बरोबर. आता आपल्याला काय करायचं आहे, हे 10 आणि गुणिले 6 लिहायचं आपल्याला, हे 10 आणि गुणिले 6 आपल्याला लिहायचं आहे. आता बघा आता इथं आपण काय करूया, या 5 ने या 10 ला आपण भाग घालूया. बघा 5 एके 5, 5 दोन्ही 10 आणि x बरोबर बेसख 12 हे आपलं उत्तर आलेलं आहे. बघा अशा प्रकारे आपण आन्सर काढू शकतो असंही गणित असल्यावर. आता आपण आणखीन एक एक्झाम्पल बघू. बघा आता थोडंसं मोठं समीकरण आपण घेतलेलं आहे, x अधिक 2 कंसात x वजा 2 अधिक 3x बरोबर 35. तर बघा आता आपल्याला काय करायचं आहे, आता इथं x अधिक 2 दिलेला आहे आपल्याला. तर बघा जेव्हा इथं 2 आहे आणि कंसात एखादी क्रिया केलेली असेल तर ते गुणाकारामध्ये असतं, म्हणजेच ते गुणाकारामध्ये असतं. या 2चा गुणाकार आपण या दोन्ही संख्यांशी करायचा आहे. आता हे x आपण पहिल्यांदा लिहू आहे असं, x अधिक लिहू आहे असं, 2चा गुणाकार आपल्याला हे x शी आणि 2 शी करायचा आहे. 2चा गुणाकार जेव्हा आपण x शी करतो तेव्हा 2x असं येणार आहे. हे मायनस चिन्ह जे आहे ते इथं आहे असं लिहूया आपण आणि 2चा गुणाकार पुन्हा आपल्याला 2 शी करायचा आहे, म्हणजेच बे दोन्ही 4 होणार. इकडची जी संख्या क्रिया आहे ती खाली आहे तशी लिहूया आपण, अधिक 3x बरोबर 35. आता इथपर्यंत आपण कंसातली क्रिया केली. आता आपल्याला पहिल्यांदा चल चल जे आहे ते बाजूला घ्यायचं आहे. तुम्हाला मी मगाशी सांगितलेलं आहे, चल चल जे असतं एबीसीडीतले कोणतेही अंक असू देत ते पहिल्यांदा बाजूला एका साईडला करायचे आणि संख्या एका साईडला करायच्या असतात. आता बघा x अधिक 2x किती होणार, 3x होणार. ओके, x अधिक 2x 3x होणार. अधिक आपल्याला करायचा इथं हे जे 3x आहे ते इथं घ्या, हे 3x आहे ते इथं घ्या, म्हणजे चल चल आपण हे दोन्ही चल आहेत ते एका साईडला घेतली आपण. आता ज्या संख्या उरलेल्या आहेत त्या लिहून काढू आपण. इथं -4 आहे ते -4 ते लिहून काढू आपण. बरोबर किती आहे, 35 आहे, बरोबर 35 दिलेलं आहे. आता 3x अधिक 3x किती होणार, 6x होणार, -4 आहे ते असं आहे असं लिहू, बरोबर 35. बघा आता डावीकडील संख्या आपण उजव्या साईडला आता घ्यायची आपल्याला. पहिल्यांदा हे चल आहे ते एका साईडला लिहू, संख्या संख्या एका साईडला लिहू आपण. 6x बरोबर करायचं आता आपल्याला, कारण चल एका साईडला आणि संख्या एका साईडला आपल्याला करावे लागतात. आता इथे 6x आपण लिहिलं, 35 आहे. आता इकडे -4 आहे, ते इकडे जाऊन काय होईल, +4 होईल. हे तुम्हाला मी मगाशी सांगितलेलं आहे. डावीकडे जर मायनस असेल तर उजवीकडे जाऊन ते प्लस होतं आणि उजवीकडे जर प्लस असेल तर डावीकडे जाऊन ते मायनस होतं. तर आता आपल्याला 6x बरोबर 35 आणि 4 किती होणार, 39 होणार, 39 होणार. आता आपल्याला इथं 6x आहे, इथं मध्ये कोणतंही चिन्ह नसतं, म्हटलं काय असतं, गुणाकार असतो आणि गुणाकाराचं रूपांतर उजवीकडे जाऊन भागाकारामध्ये आपल्याला करावं लागतं. आता आपण याला भाग घालूया. बघा x बरोबर 39 छेद 6 आपल्याला करावं लागेल आणि 6 ने 39 ला आपल्याला भाग द्यायचा आहे. बघा आता 6च्या पाड्यामध्ये 6 एके 6, 6च्या पाड्यामध्ये 39च्या अगोदर काय येतं, तर 6 6 36 येतं, 6 6 36 म्हणजेच 39 मधून जेव्हा 36 मायनस करतो आपण तेव्हा पुढे 3 उरतं, पुढे काय उरतं, 3 उरतं. आता 6 ने तर 3 ला भाग जात नाही, मग इथं आपल्याला एक पॉइंट घ्यावा लागेल आणि पॉइंटच्या बदल्यात त्या संख्येवर आपल्याला इथं 0 घ्यावा लागतो. हे आपण हे व्हिडिओ सगळे आपण अगोदर बघितलेले आहेत. आता 30 ला काय करायचं आहे, 6 ने आपल्याला भाग घालवायचा आहे, 6 पंचे 30 होतात, म्हणजेच आपलं उत्तर x बरोबर 6.5 असं आपलं याचं उत्तर आलेलं आहे. बघा मित्रांनो, कितीही मोठी संख्या असू दे, कितीही मोठं समीकरण असू दे, पहिल्यांदा आपल्याला चल चल जे आहे ते बाजूला करून घ्या, ज्या संख्या आहेत त्या एका साईडला करून घ्या आणि मग त्याला प्लस मायनस चिन्ह व्यवस्थित वापरून आपल्याला त्याचा आन्सर काढायचं असतं. आता आपण लास्ट एक एक्झाम्पल बघू. आपण एक एक्झाम्पल घेतलेला आहे, x वजा 3 छेद 5 अधिक x वजा 4 छेद 7 बरोबर 6 वजा 2x वजा 1 छेद 35 ही संख्या आपण घेतलेली आहे. बघा आता पहिल्यांदा आपण काय करू, इकडची क्रिया करूया आणि मग तिकडची क्रिया करूया आपण. आता बघा तुम्हाला मगाशी सांगितलेलं आहे, जेव्हा असं छेदामध्ये गणित येतं तेव्हा आपल्याला तिरकस गुणाकार आपल्याला त्याचा करावा लागतो. आता याचा आपण तिरकस गुणाकार करूया, 7चा गुणाकार या संख्येशी करूया आणि 5चा गुणाकार या संख्यांशी करूया. बघा आता 7चा गुणाकार जेव्हा आपण x शी करतो तेव्हा 7x येणार आहे, वजा 7चा गुणाकार आपण एक करणार, 7 त्रिक 21, अधिक चिन्ह आहे, अधिक चिन्ह देऊन टाका. त्यानंतर बघा 5चा गुणाकार x शी करायचा आपल्याला, इथं 5x होणार, वजा पुन्हा 5चा गुणाकार 4 शी करायचा, 5 चौक 20. आता खाली छेदाची रेष मारा आणि या दोन्हींचा गुणाकार आपल्याला करायचा आहे, 5 सत्ते 35.
एक तरी काम आपलं झालं. आता आपल्या तिकडची क्रिया करायची आहे बघा. बघा आता इथे 6 वजा 2x वजा 1 आणि छेद 35 आहे. आता इथं बघा काय होऊ शकतं, आपली चूक होऊ शकते. आता इथं 6च्या खाली काय नाहीये, त्यामुळे इथं आपल्याला 1 घ्यावा लागेल, छेद 1 आपल्याला घ्यावा लागेल. 6च्या खाली काय नाही तिथं आपण छेद घेतलेला आहे. आता यांचाही आपण तिरकस गुणाकार करूया. 35 गुणिले आपण 6 करूया. बघा भाग घालू आपण, 6 पंचे होतात 30, हातचा आले 3. त्यानंतर बघा सायंत्रिक 18, 18 आणि 3 किती होतात, 210 होतात. तर बघा आता ही संख्या जी आहे ती पुढची आपण आहे तशी लिहून काढू. इथं मायनस 2x आहे आणि इथं मायनस मायनस हे लक्षात ठेवा, इथं मायनस मायनस प्लस होईल, त्यामुळे इथं आपल्याला प्लस 1 असं लिहावं लागेल आणि छेदामध्ये जे 35 आहे ते आपल्याला 35 आहे तसं लिहावं लागेल. आता आपल्याला काय करायचं आहे, छेदामध्ये इथं 35 35 आलेलं आहे, आपण हे 35 आणि हे 35 घालून टाकू. दोन्ही आपण 35 35 काय केलेलं आहे, घालून टाकलेलं आहे. आता आपण इकडे चल चल एकत्र करू आणि संख्या संख्या एकत्र करूया. बघा आता आपण काय करायचं, आपल्याला चल चल एकत्र करायचं आहे. पहिल्यांदा हे 7x आणि हे 5x एकत्र करू आपण. बघा 7x इथं अधिक चिन्ह आहे, अधिक 5x. त्यानंतर बघा आता आपल्याला काय करायचं आहे, मायनस चिन्ह जे आहे ते इथं मायनस चिन्ह देऊ आपण 21. आता इथं मायनस मायनस आहे दोन्हीकडं, त्यामुळे हे प्लस होणार आहे, प्लस 20 होणार आहे. आता आपण काय करूया, या दोन्हींची बेरीज करू पहिल्यांदा. 7x आणि 5x किती होणार, तर 12x होणार, वजा 21 आणि 20 किती होणार, 41 होणार. आता इकडे जी संख्या आहे पुढची ती लिहून काढू आपण, 210 वजा 2x अधिक 1. आता इकडे पण चल चल जे आहे पहिल्यांदा हे 12x आणि हे 2x ते एका साईडला घेऊ आणि संख्या संख्या एका साईडला घेऊ. आता 12x आणि 2x किती होणार, 14x होणार, 14x होणार आणि ते मायनस मायनस काय होईल, प्लस होईल, त्यामुळे 14x होणार. 14x बरोबर आपण करू, संख्या कोणत्या उरलेल्या आहेत, 210, 210. त्यानंतर बघा 210 आहे, इकडं अधिक 1 आहे, अधिक 1 घेऊ. आणि आपल्याला सांगितलेलं आहे की जेव्हा डावीकडे मायनस मध्ये संख्या असते तेव्हा उजवीकडे जाऊन ती प्लस मध्ये होईल. इथं मायनस 41 आहे, इकडं प्लस 41 होईल. आता बघा इकडं लिहूया आपण, तर 14x बरोबर आता आपण यांची बेरीज करूया. 210 अधिक 1 किती होणार, 211 होणार आणि 211 मध्ये आपण हे 41 प्लस करूया. 211 आणि 41 किती होणार बघा, 1 आणि 1 2, 4 आणि 1 5 होणार आणि हे 2 म्हणजे 252 होणार आहे, 252. आता बघा एकदम सोपी क्रिया आपल्याला करायची आहे इथं.
14 आणि एक्स यांच्यामध्ये कोणतेही चिन्ह नाही तर गुणाकाराचं चिन्ह असतं आणि गुणाकाराचं जेव्हा रूपांतर आपण उजवीकडे घेतो ती संख्या तेव्हा तिचं रूपांतर आपल्याला भागाकारामध्ये करावं लागतं. बघा 252 भागिले 14 असं होणार आहे. आता आपल्याला या संख्येला भाग घालवायचा आहे. 14 एके 14. पहिल्या दोन संख्येने आपण भाग घालू. 14 दोन्ही 28 होते, त्यामुळे 25च्या अगोदर येणारी संख्या आपल्याला घ्यायची आहे. 14 एके 14. जेव्हा 25 मधून आपण 14 मायनस करतो तेव्हा 11 उरतं, 11 उरतं आणि हे जे 2 आहे त्याच्या पुढे घेऊ, 112 झालं. आणि बघा 14च्या पाड्यामध्ये 112 आहे का बघायचं आपल्याला. 14 आठे 112 आहे, म्हणजेच याचं उत्तर 18 आलेलं आहे. उत्तर किती आलेलं आहे? एक्स बरोबर 18 आलेलं आहे. अशा प्रकारे आपण हे एवढं मोठं एक्झाम्पल सोडवलेलं आहे. बघा मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला. अशा प्रकारच्या गणितांचा, समीकरणांचा भरपूर सराव करा. आणि बघा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण पुन्हा एकदा असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.